आज आपल्या अंगण्यात आलोत. ही नेट, ग्रीनवाली नेट आणली, ती अशी साईडने बॉर्डरने लावायची आहे आणि जरा साफसफाई करायची आहे. ही वाढलेली नको ती झाडं कापून टाकायची. चला कामं सुरू करू.
पप्पा गेलेत कुठे? तटात गेलेत की काय माहिती. काका, काकी बोलते की हे इकडचे ते हे होते, ते कुठे गेले? लाकडं होती ती.
काय कुठे गेले?
तिकडे ती लाकडं होती ना, तिथे ती होती ती लाकडं, ती कुठे गेली अशी बोल.
काय माहिती. हा इथे अशी ठेवलेली ती,
हा, ती अशी तिथे उभी ठेवलेली ती.
काय माहिती कुठे गेली. ही अशी पूर्ण खालपर्यंत मारायची आहे बॉर्डर. इथपर्यंत तर झाली आहे. अशी इथपर्यंत.
ती अशीच करते म्हणून तिला खाली पाठवलं होतं.
तुला घरी सोडून ये.
म्हणून तिला खाली पाठवलं होतं.
तू काम नाही करत हा, तुला घेत बसायचं काय?
तर चहा झाले, चहा पिऊन जरा थरथर येते.
माती टाकली की त्याच्यात टाकते.
माती वर टाकते.
हे वरतून तू करते प्रयत्न करते बघ ना.
मग ते बंद कर ना.
आता बंद व्हायचं करू.
टॉम अँड जेरी आहे. एवढं साफ झालंय.
प्यायला गेला तो डायरेक्ट इकडे आला. बॉय गेला बच्ची.
आता आंबे काढले, जरासेच आंबे होते, आंबे उतरवलेले. घळ
तुमच्या पाठीमागे आम्ही, आमच्या पाठीमागे तुम्ही करता.
पाठीमागे ते कर. तिला भारी पडली.
मंदिर आहे ना, मंदिर पलीकडचं मंदिर, तो इकडे होता, म्हणजे त्याच्या त्या तिकडे ते होता, पर्याय होता.
तिथं आहे ना, त्याला पाठ होता, त्याला लागून पाठीवर पाठ होता. वर धरा पियाला पाणी तिकडे न्यायला, वरून धरणं पाटात आला, पहिली शेती इकडे व्हायची. मग हे मंदिर कुठे आहे?
हे रावाचे
ते भाजी व्हायचा त्याच्या खाली तिथे तो पर्याय होता.
मंदिरच्या खाली पर्याय होता. आता मंदिर दोन पर्यायाच्या मध्ये या.
आता मंदिर तिकडे गेला.
माझ्या मांडीवरती
दीदीच्या मांडीवर या, तिथे पप्पांच्या इथे नको जाऊ. तुला पाठवणार हं घरी.
पाठव पाठव पाठव.
आंबट आहे.
ईश्वर मुंगे मुंगे पटपट इथे म्हणून सांगते इथे.
चांगलं आहे.
तो ना काढून थोडा हे करायचा, 2 दिवस 2 दिवस ठेवायचा, मग चांगला तो.
ते मुंगे आहेत ना तिथे, इथे बसणार आहे आजीच्या इथे बसते, इथे बसते, इथे बसते.
असा दगडीला घासायचा.
दिला काय
आणि ते वरचा चाव आणि चुकून
हां
आणि वरचा
टाक,
हां,
चावून चुकून टाक.
इथं नाही इथं.
आणि वरचा चाव चाव, मोठा चाव, मोठा चाव, हा, आणि चुकून टाक.
चाव आणि चुकून टाक. चुक चुक
अरे जरा पीळ पीळ, जरा
पीळ आता. हां
असा चिक काढ बघ, चिक काढ बघ असा.
पीळ, जरा खाली कर, खाली कर. हा,
हां,
हा
सगळे म्हणून पीळ.
दाखवून दे.
हा, जोरात असा. हा, बाहेर आला पाहिजे सर्व.
इथे पण आहे, तिथे
बस खाली.
मला जातच नाही ना. हू हू काय ते नाही, मी खाल्ला असा तुला द्यायच्या अगोदर.
जाणं एवढा घे जा खाली जरा.
काकी
हा बघ, हा हा वरती येतो.
इथे
हा हा असा तेच.
कुठं? इथे खाली नेऊ काय?
हा
दीदी
खाली नको, तो खाली घे तिथे.
एका साईडला ठेव. हा असती असती थोडा थोडासा घे.
इथं एका ठिकाणी कुसेल तो पाऊस पडला तर. राहू दे तो, राहू दे अहो.
हा बघ, हा बघ, तिकडनं तिकडनं बघ कोण्यातून. कबड्डी राहू दे बस तेवढाच.
हां,
हा बघ, हा कोण्यातून,
हा हा घे.
आता अर्णव आलाय काम करायला.
हा बघ, हा बघ पुढच्या कोण्यात आहे बघ. हा तो तिथं ठेव.
हा तो घे.
सेकंड शिपवर अर्णव सेकंड शिपला आलाय.
हा
आमची फर्स्ट शिप संपली आहे.
हा असा तो बघ पाठीमागे.
आता आम्ही जेवायला जातो, अर्णव एकटा काम करणार आहे.
हा इथे राहू दे.
हां, असा एकत्र कर. हा ते, हा ते काढ, हाताने काढतो. हां,
असती
सावकाश.
आजी काय काय आहे? शी हे काय
तुझा मोचा
पप्पा, हे काय हे?
काय हे माती आहे.
जेवढा तो भाग तिकडे एवढा रुंद झाला आहे.
विचार करा, हे एवढूस कर.
अरे एवढी बडबड केली. फायनली आपलं काम झालं आहे. हे आपलं कलम बांधलेलं आहे. पहिल्यांदा आपण कलम बांधलं आहे. बघू जगलं तर ठीक, नाही जगलं तरी ठीक. ही इथे वय घातली आहे. हे पूर्ण त्याला करवंदाचे काटे लावलेत. करवंद खूप मोठा झाला होता, त्याला तोडून त्याच्या फांद्या अशा लावलेत, अडकवलेत. हे पूर्ण इथपर्यंत ही आपण सकाळी नेट मारली ती आहे खालपर्यंत.
अशी इकडे इकडे हा गेट आहे. हा गेट इथे आहे त्यांच्या ह्याच्यात जायला, म्हणजे कालिनीवाले काका आहेत त्यांच्या ह्याच्यात, खाली साईबाबा मंदिरवाले. हा असा रस्ता इकडे येतो महादेव त्यांच्या ह्याच्यातून असा इकडे जायला आहे वाट. इकडे नेट लावायची आहे, कारण हे सगळं खाली असं माती गळगळते, त्याच्यामुळे नेट लावून घ्यायचे. बघूया, नेट आता कमी आहे, आणल्यावर लावू आपण. चला चला आता जाऊया घरी. पूर्वा आले आंबे घ्यायला, पुरले सोरलेले. झालं ना दीदी? झालं ना? हां चला.
जळवायचं नाही.
नाही जळवायचं नाही, ते आता नाही जळणार, ओलं झालं आहे ना ते, पाऊस पडला तर.
चला.
चला जाऊया.
खालून पण वाट आहे ना.
हां चला आता घरी जाऊया.